खायला सुका चिकन एक नंबर. तर नमस्कार, जय महाराष्ट्र. कसे आहेत मित्रांनो? तर स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा आपला ब्लॉग आहे, आज आपण आलो आहे बीचला. बीचला आलो आहे आज अचानक जेवण बनवण्याचा प्लॅन झाला आहे बीचला. आणि मग आजचा वातावरण थंड आहे, बीचला पण वातावरण थंड आहे. या थंड वातावरणात घरची मजा घेतोच, पण आज बाहेरची मजा घ्यायला आलो आहे. पण फॅमिलीसोबत आलो आहे जेवण बनवायला. तर आता मी जेवण कसा बनवणार आहेत, काय बनवणार आहेत, या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. तर हे बघा काय काय सामान आणलं मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, आपण जेवणाचं सामान सर्व आणलं आहे. हे बघा, इकडे आहे चिकन. तर आता आपण सुरुवात करूया जेवण बनवायला. पहिली चूल बनवायची आहे, मग एक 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 सर्व तुम्हाला स्टेप बाय स्टेप व्हिडिओ दाखवतो. तर चला आता जेवणाला स्टार्ट करूया. तर वर्सोली बीचला आलोय, तर आता पहिली लाकडं बघतोय, कारण आपलं जेवण चुलीवर होणार आहे. तर पहिले तर हे लाकडं बघतोय. आणि हे बघा, इथे समोर वर्सोली मॅच चालू आहेत क्रिकेटच्या, ओरमच्या मॅचेस चालू आहे. आणि हा सुंदर वातावरण इकडचा, थंड वातावरण आणि पूर्ण सर्वकडे ग्रीन ग्रीन. तर चला आता पहिले लाकडं बघूया. तर आता आपण कांदा कापून घेऊया.
आई मम्मी होय.
बारीक बारीक पटापट कापून घेऊया. तर आणि मस्त वातावरण इकडे चालू आहे, थंड वातावरण आहे. मस्त आपला जेवण बनवायचं आहे ते आज काहीतरी नवीन म्हणून. आणि फॅमिली आता आज रविवार असल्यामुळे आणि मुलांना पण सुट्टी आहे, सौमित्र सौम्याला पण सुट्टी पडली, तर घरी पण गरमी जाम वाढलेली आहे. तर एखाद दिवस असा मनमोकळा फिरण्यासाठी आपण आलेलो आहोत. तर आता मनमोकळ्या आनंदातच आपण आज चिकन इथे मस्त बनवणार आहोत. तर आता हे आपला कांदा कापून झाला मित्रांनो. तर चला,
मित्रांनो, आपण चाललोय पावायला.
तर मजा वाटते आज मित्रासोबत. सौमित्र जाम खुश आहे. आणि आपल्या इथे मिरची कापून घेतली बघा. बघा लसूण आणलाय आपण, तर लसूण ठेचून घेतोय. तर हा आपला लसूण ठेचून झालाय. तर आळा आणलाय, आळा पण टाकणार आहोत त्यात आपण. कट करून घेतोय. हा बघा आळा, आळा आता ठेचून घेऊ. तर आळा ठेचून घेऊ.
हा आळा आणि लसूण एकत्र टाकून घेतो. तर चला आता तो चिकन धुवून घेऊया. तर मित्रांनो हा बघा आपण चिकन आणलाय मस्त फ्रेश चिकन. आता जस्ट आपण गेलो आणि घेऊन आलो. चिकन स्वच्छ धुवून घेतो आणि मग त्याच्यात हळद सर्व लावून घेऊया. थोडीशी हळद टाकून घेऊया. हे बघा हळद, आळा टाकून घेऊया. सुका बनवायचा आहे त्याच्यामुळे हिंग आणलाय. आता हिंग टाकूया. हा बघा हिंग मस्त मॅरिनेट करून घेतलाय. आता झाकण देऊन आपण चूल पेटवायला घेऊया. फायनली आपली चूल पेटलेली आहे. तर चला आता चिकन बनवायला स्टार्ट करूया. तर टोप आपला ठेवलाय चुलीवर, हा बघा मस्त
हाय बघ, मी बघ.
टाकून घेऊया. टोप मस्त गरम झालाय. वारा कसला लागलाय बघा, आग पेटली जबरदस्त. कारण बीचच्या साईडला आहे, समुद्राचा वारा समोरून येतोय, त्याच्यामुळे लगेच आग भडकलेली आहे. तर कांदा आणि मिरची आपण एकदा टाकणार आहोत.
चांगलं बनवलं ना? हा?
बटरचा वास जबरदस्त लागतोय, सुटलाय. त्यात आपण लसूण टाकून घेऊया. आग बघा कसली भडकलेली आहे.
कोण पहिला संभवते बघू.
तारफूल टाकूया दोन आणि दालचिनी टाकूया. ते दोन दालचिनी टाकलंय. तर आपण चिकन टाकून घेतोय आता.
झाकण देऊन घेऊया. आणि आता मस्त हळदीवरचा वास सुटला आहे मित्रांनो. जेव्हा बटर आणि सर्वचा एक मिश्रण झाल्यानंतर मस्त वास सुटला आहे. पाणी आपण टाकलाच नाही आहे, पूर्ण सुका चिकन बनवायचं आहे. तर झाकण देऊन घेऊया आपण. मस्त उकळी सुटली ही बघा, वास एक नंबर मित्रांनो. वारा पण जबरदस्त चालू आहे त्यात. आपलं चिकन आता एक 10 मिनिटात शिजेलच. एक नंबर उकळी सुटले. तर आता आपण यात मसाला ॲड करणार आहोत, आपला घरगुती आगरी मसाला. त्याच्यानंतर मीठ, आपला गरम मसाला घरी बनवलेला आणि आपण घरी आणलेला नारळ भाजून खोबरा, भाजलेला खोबरा आपला, जो आपली आगरी लोकांची स्पेशालिटी. आणि त्यात कोथिंबीर. सर्व एकत्र करून घेऊया. चिकनचा वास मित्रांनो एक नंबर सुटला आहे आता. एकदम सुका बनवला आहे आपण.
त्याला जरा झाकण देऊन घेऊया. काय हा बघा, एक नंबर मटण सुकलं आता. एक 2 मिनटं अजून घेऊया आणि मग आपण जेवायला बसूया. आणि फायनली आपला चिकन रेडी झाला हा बघा, एक नंबर आणि एकदम सुका चिकन.
या बघा.
तर चला आता डायरेक्ट खायला बसूया. आणि का तर फायनली आपला चिकन झालेला आहे आणि आता कसं झालंय ते टेस्ट करून दाखवतो तुम्हाला. चला आता जेवायला बसूया, भूक तर लागले, सकाळी आपण लवकर आलोय त्यामुळे आता जेवण झालंय, तर जेवण करूया आणि मग मुलांसोबत एन्जॉय पण करू आपल्या सौमित्र आणि सौम्याबरोबर. तर चला आता जेवण घेऊया.
हो, मी भरवतो तुला.
तर फायनली आपला मटण हा बघा मस्त सुका मटण रेडी झालेला आहे. त्याच्यानंतर आम्ही घरून कोलबीचा रस्सा आणलाय मस्त आणि भात. तर आता आपण करूया जेवायला सुरुवात. ही बघा मस्त कोलबी आणि इकडे सौमित्र बसला जेवायला, सौम्या बसलोय आणि मी आणि दीपाली. आता आपली दीपालीने जेवण वाढलंय मला, तर आपण जेवायला सुरुवात करूया. तुम्ही जर जेवायचं ना तर जेवायला बसतोय सौम्या आणि मी, आम्ही एका ताटात बसतोय, सौमित्र आणि दीपाली एक ताटात बसतोय. तर या मित्रांनो जेवायला आता घेतो, कसं झालं ते तुम्हाला नक्की सांगतो कसं सुका चिकन झालं आणि आपला कोलबीचा रस्सा आणि बीचवर येऊन जेवण बनवण्याची मजा मित्रांनो मग घेतली आणि मस्त थंड वातावरण. तर या आता जेवायला. तर हा बघा मस्त सुका चिकन आला ताटात आपल्या. तर या खायला सुका चिकन एक नंबर, एक नंबर टेस्ट आहे, जबरदस्त. हा झालाय
मस्त मस्त, एक नंबर दिला मला.
ताटात आपला भात, हा कोलबीचा रस्सा, हा चिकन, हा कांदा. तर या मित्रांनो जेवायला.
मित्रांनो,
आणि सौमित्र लेग पीस खात आहे.
हा मग.
हा मस्त आहे, एक चव अजून. एक नंबर मस्त झालं ना. तर या मित्रांनो जेवायला, सर्व जेवायला आम्ही बसलोय आता. आणि इकडे बीच, इकडे मस्त थंड वातावरण आणि हवा चालू आहे.
चिकन.
तर या जेवतो आम्ही आणि जेवल्यानंतर जाणार तर रॉड फिशिंग करणार आहोत.
हा चावून खायचं, चप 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 करत बसा.
तर पहिला जेवून घेऊया आणि मग रॉड फिशिंग करायला जाऊया. आणि मित्रांनो, आज जेवण एवढं मस्त वाटतं जेवायला, एकदम वारा मस्त चालू आहे आणि इकडून चिकन पण मस्त झालं आहे चुलीवर. तर या जेवायला. आणि मित्रांनो, आज जेवण एवढं मस्त वाटतं जेवायला, एकदम वारा मस्त चालू आहे आणि इकडून चिकन पण मस्त झालं आहे चुलीवर. तर या जेवायला. मित्रांनो, आपलं जेवण झाल्यानंतर आता आम्ही चाललोय पोहायला. हे बघा, सौमित्र सर आधीच गेले, दीपाली तिघं जण आधीच गेलेत. तर आता पोहतोय मित्रांनो. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एक अशीच नवीन व्हिडिओ घेऊन. तेव्हापर्यंत जय महाराष्ट्र, बाय.